Nandurbar येथील जी टी पाटील कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयात भारतीय एकतेचे शिल्पकार लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त तसेच भारताच्या पहिल्या व एकमेव महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाविद्यालयाचे प्राचार्य तथा कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर एम जे रघुवंशी यांनी दोन्ही भारतरत्नांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. आपल्या मनोगतात त्यांनी म्हटले की सरदार वल्लभभाई पटेल यांचे कार्य अखंड भारताचे स्वप्न साकार करणारे होते, तर स्वर्गीय इंदिरा गांधी यांचे नेतृत्व राष्ट्रनिर्मितीच्या दिशेने प्रेरणादायी व प्रभावी ठरले. या कार्यक्रमाचे संयोजन समिती सदस्य प्राध्यापक संदीप बडगुजर यांनी केले. त्यांनी दोन्ही महान नेत्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर दिनेश देवरे आणि प्राध्यापक हर्षबोध बैसाने यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.